उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर महाराष्ट्र अद्याप धक्क्यातून सावरलेला नाही, पण राजकारण कधीच थांबत नाही. ज्या दिवशी बारामतीत अजितदादांच्या अस्थी सावडायला जात होत्या, त्याच दिवशी मुंबईत सत्तेच्या हालचालींना वेग आला होता. आणि आज सुनेत्रा वहिनी पवार उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेत आहेत. पण इथेच खरी गुंतागुंत सुरू होते. अजितदादांच्या निधनानंतर ज्या एकत्रीकरणाच्या गप्पा रंगल्या होत्या, त्या अचानक थंड का पडल्या? सुनेत्रा पवारांकडे राष्ट्रवादीची सूत्र जाणं हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला का रुचलं नाही? शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते आता आक्रमक होऊन वक्तव्य का करू लागले आहेत? आज आपण याच विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. सर्वात आधी आपल्याला जयंतपाटील आणि शरद पवार यांनी केलेल्या गौप्यस्फोटाकडे लक्ष द्यावं लागेल. अजितदादांच्या निधनानंतर जयंत पाटलांनी सांगितलं की गेल्या चार महिन्यांपासून दोनही राष्ट्रवादी एकत्र येण्यासाठी गुप्त बैठका सुरू होत्या. ठिकाण होतं जयंत पाटलांचं घर. तब्बल आठ ते दहा वेळा अजितदादा तिथे गेले. त्यानंतर एकदा बारामतीला पवार साहेबांच्या सोबत जेवण केलं आणि याच बैठकांनंतर ठरलं की होय, दोनही राष्ट्रवादी एकत्र येणार. तारीख ठरली बारा फेब्रुवारी. अजितदादा असताना दोनही राष्ट्रवादी एकत्र येणार म्हणजे सारी सूत्र अजितदादांच्या हातात राहणार असंच ठरलं असणार. पर्यायाने शरद पवार यांचा राजकीय वारसदार अजितपवार हे पुन्हा एकदा सिद्ध झालं असतं. मात्र हे नियतीला मान्य नसावं. अजितपवार यांचं अपघाती निधन झालं आणि या साऱ्या प्रक्रियेला खीळ बसली. मात्र या साऱ्यात आता ही प्रक्रिया वेगळ्याच दिशेला चाललेली पाहायला मिळत आहे. सुनेत्रा पवार यांनी अजित पवार यांच्या पश्चात उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्याचं ठरवलं आहे आणि साहेब गटाला कुठेतरी हे मान्य नसल्याचं दिसतंय. शरद पवारांनी नुकत्याच घेतलेल्या पत्रकार परिषदेत एक अतिशय सूचक विधान केलं. सुनेत्रा पवार शपथ घेतायत हे मला माहीतच नाही. हे वाक्य ऐकायला साधं वाटतं, पण त्यात मोठा राजकीय संदेश लपलेला आहे. ज्या पक्षासोबत आपण विलिनीकरणाची चर्चा करत होतो त्या पक्षाचे मुख्य नेते जातात आणि त्यांचे वारसदार आपल्याला न विचारता उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतात, हे शरद पवारांच्या पॉलिटिकल प्रोटोकॉलमध्ये बसणारं नाही. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सर्वात जास्त खटकलेली गोष्ट म्हणजे वेळ. अजितदादांच्या निधनानंतर अवघ्या दोन ते तीन दिवसात सुनेत्रा वहिनींनी शपथ घेणं याला शरद पवारांनी घाई म्हटलं आहे का? कारण शरद पवारांचा प्लॅन असा होता की दादांच्या निधनानंतर त्यांचे सर्व आमदार आणि कार्यकर्ते भावनिक लाटेवर स्वार होऊन पुन्हा साहेबांकडे येतील आणि राष्ट्रवादीचं नियंत्रण पुन्हा एकदा त्यांच्याच हाती जाईल. पण सुनेत्रा वहिनींनी पदभार स्वीकारल्यामुळे तो मार्ग तुर्तास बंद झाला आहे. शरद पवारांनी आपल्या प्रतिक्रियेत दोन नावं आवर्जून घेतली, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल. पवारांच्या मते सुनेत्रा वहिनींना पुढे करून सत्तेचं हे गाडं ओढण्यामागे या दोन नेत्यांचं डोकं आहे. आता हे समजून घ्या की शरद पवारांच्या राष्ट्रवादीला हे का रुचत नाहीये.
जर दोनही राष्ट्रवादी एकत्र आल्या असत्या तर सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि छगन भुजबळ यांचं पक्षातलं महत्त्व कमी झालं असतं. कारण साहेबांच्या राष्ट्रवादीत सुप्रियासुळे, JayantPatil यासारख्या नेत्यांचं वर्चस्व आहे. त्यामुळे अजितदादांच्या अनुपस्थितीत सुनेत्रा वहिनींना फेस बनवून स्वतःची सत्ता टिकून ठेवणं ही या नेत्यांची खेळी असू शकते आणि हीच खेळी साहेबांच्या राष्ट्रवादीला अस्वस्थ करणारी आहे. या सगळ्या नाट्यात नरेश अरोरा नावाच्या व्यक्तीची एंट्री झाली आहे. शरद पवारांनी स्पष्ट सांगितलं की मी नरेश अरोरांना ओळखत नाही, पण सूत्रांच्या माहितीनुसार नरेश अरोरा हेच या सर्व घडामोडींचे सूत्रधार आहेत. सहयोग बंगल्यावर त्यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीनंतर सुनेत्रा वहिनींच्या नावाची मोहर उमटली. आता विचार करा, ज्या शरद पवारांनी पन्नास वर्ष महाराष्ट्राचं राजकारण हाताळलं त्यांना अंधारात ठेवून जर एखादा स्ट्रॅटजिस्ट पक्षाचे नियंत्रण घेत असेल तर साहेबांची नाराजी साहजिक आहे. सुनेत्रा पवारांनी साहेबांशी चर्चा करण्याऐवजी या बाहेरील लोकांवर विश्वास ठेवला, हेच पवारांच्या राष्ट्रवादीला रुचलेलं नाही. मुळात हा लढा पवार आडनावाच्या वारशाचा आहे. अजितदादांच्या हयातीत सुप्रियासुळे विरुद्ध अजित पवार असा सामना होता. आता तो सामना सुप्रियासुळे विरुद्ध SunetraPawar असा होऊ पाहतोय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला वाटलं होतं की दादांच्या जाण्यानंतर सुनेत्रा वहिनी आणि त्यांची मुलं साहेबांच्या मार्गदर्शनाखाली येतील, म्हणजेच पक्षात सुप्रिया सुळेंचं नेतृत्व निर्विवाद राहील. पण आता SunetraPawar स्वतः उपमुख्यमंत्री झाले आहेत. याचा अर्थ असा की त्या केवळ घराण्याच्या वारसदार नाहीत, तर त्या आता सत्तेच्या केंद्रस्थानी आहेत. सुनेत्रा पवारांनी घेतलेला हा निर्णय म्हणजे एक प्रकारे साहेबांच्या नेतृत्वापासून पुन्हा एकदा फारकत घेण्यासारखा आहे असं साहेबांच्या गटाला वाटतंय. शेवटी जयंत पाटलांच्या शब्दात सांगायचं तर नियती क्रूर असते. ज्या दिवशी राष्ट्रवादी एक होणार होती त्याच काळात पक्षाचे दोन तुकडे अधिक स्पष्ट झाले आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला हे रुचलं नाही, कारण त्यांना वाटलं होतं की दादांनंतर सगळं काही साहेबांच्या शब्दावर चालेल. पण सुनेत्रा पवारांच्या शपथविधीने हे सिद्ध केलंय की अजितदादांनी लावलेली सत्तेची ज्योत विझलेली नाही, तर तिने आता सुनेत्रा पवारांच्या रूपाने नवं वळण घेतलं आहे. हा संघर्ष केवळ मंत्रिपदाचा नाही, तर हा लढा आहे राष्ट्रवादीचा खरा मालक कोण, साहेब की वहिनी? येणारा काळच ठरवेल की बारा फेब्रुवारीची ती तारीख पुन्हा कधी येईल की नाही. तुम्हाला या सगळ्यात नेमकं काय वाटतं? सुनेत्रा पवारांनी उपमुख्यमंत्री बनणं चुकीचं आहे का? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी थोडक्यातला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.